सकाळी मग पुन्हा लागलो सजावटीच्या कामासाठी. काल रात्र पूर्ण झाली नव्हती, तर त्यामुळे सकाळी भिडलो ना. तर मग थोडं बहुत हे ते असं तसं केलं, लायटिंग वगैरे लावलं. आम्ही दे म्हणलो माझ्याकडं मोबाईल, मी काढतो व्हिडिओ. व्हिडिओ वगैरे काढलो ना, मग झोपून आहेत काही. हा विक्रम बाहेर जाऊन व्हिडिओ काढत आहे. मग आम्ही गेलो डेकोरेशन करायसाठी. डेकोरेशन चेक करत होता. डेकोरेशन वगैरे चेक केलं आणि मग घरी आलो.
हा.
घरी आलो आणि याला विचारलं, तुमच्या घरी गणपती मांडलं तर कसा वाटत आहे? हा बोललाच नाही, मस्त लाजारू आहे. मग इथं डेकोरेशन फिटिंग वगैरे केलं असं तसं इकडे तिकडं. तरी भोंगे लावायचे बाकीच आहेत अजून. हा विक्रम मस्त हसत होता.
हा, तुमच्या मोहल्ल्यात गणपती बसला, तुमचे मत काय आहे?
हा पुन्हा भेटला, याला पुन्हा विचारलं तुझा मत काय म्हणून.
सांग, मत सांग ना बी तुझा, कसं आहे मत?
हा बोलतच नव्हता अजिबात, मस्त लाजारू आहे.
सांग. सांगच नाही.
मग डी जे गाणे लावल्यावर मस्त नाचायला धरलं. आणि तो पहा मामाचा पागल डान्स. हार वगैरे मग बनवत आहे. हार वगैरे झाली बनवून, तोरण वगैरे सगळे झालं. असे तसे छोटे मोठे कामं पूर्णच झाले करून. आणि मग घटस्थापनेचा कार्यक्रम चालू केला. घटस्थापनेचा कार्यक्रम आम्ही मग घरमालकालाच कर म्हणलो, कारण की घर यंदा बांधलेलं नवीन, तर घरमालकालाच घटस्थापनेचा कार्यक्रम पूर्ण कर म्हणलो. तो पूर्ण करायला लागला तयारीत. घटस्थापनेचं काम चालूच होता.
तर मग यायला पाठवलो गणपती आणण्यासाठी. हे गेले दोघं जण पोरल्याला गणपती आणायला आणि मी मग वरती चढलो भोंगे बांधायसाठी. पण माझ्याच्यानं काही जमला नाही, तर मग मी व्हिडिओज बनवला. हा बघा आमचा जय श्रीराम, आमचा मोहला. वरती चढल्यावर मग काही टायमानं असा व्ह्यू, खतरनाक व्ह्यू वाटत होता. मग डेकोरेशनवाल्यालाच बोलवलं इकडे बांधायला,
अरे गेले आणि तीस रुपयाचा हॉटेल.
तोच बांधला.
तो का अर्धाचे अजून घेता येते मग उद्या.
व्ह्यू पहा फक्त, मस्त वाटते नाही. मग डेकोरेशनचं काम झाला म्हणून इकडं हे आले वापस, गणपती आणून ठेवले तिकडं टोलीवर. आणि मग हे पोरी रांगोळी वगैरे काढली, फुगे वगैरे मारले, मारत आहेत. आमचं तिकडं पूर्ण काम झालं होता, तर वाट होती फक्त आता आणायची. आणि आणण्यासाठी जहाला टाईम होता. हा बघा नजारा. हा लाईट लावला होता, लाईटाचा पाहून म्हणलो चेकिंग करून कसा वाटते तर पुरा ब्राईटनेस कमी केलो आणि तसा दिसत होता
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
जादू की तरह. मग भजनानं आम्ही गणपती आणण्यासाठी पाठवलं.
हा हा सरकार तर तुम्ही बाजूला व्हा. सीधा पहा तिकडून, सीधा पहा पहिलं सेंटर पहा का अ मनोज भाऊ.
वाट गणपती आणायला पाठवलं भजनवाल्याला
तो कानात का तो
आणि मी इथंच थांबलो. बाकीचे सगळे गेले होते, मी एकटाच होतो इथं.
तुम्ही उठा ना मग काढा तो फोटो.
मग तिकडं पूजा वगैरे केल्या आणि मग डोक्यावर मांडून आणलं. आणल्या मग हार वगैरे पूजा वगैरे केलं. मग नंतर फोटो बघा आता. One two three.
रविवारी है मना रजा, दोघे जीवाची करू मजा.